पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात भरलेल्या तीन दिवसीय विश्व मराठी संमेलनाची सांगता आज होत आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून मनसे अध्यक्ष Raj ठाकरे उपस्थित आहेत. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत हा समारोप सोहळा सुरू आहे. यावेळी Raj ठाकरे यांच्या हस्ते अभिनेते रितेश देशमुख यांना कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे हे देखील या सोहळ्याला उपस्थित आहेत. मराठी भाषेचा मंत्री असणं हे आपल्यासाठी भाग्याची बाब असून या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी बारा वर्ष संघर्ष करावा लागला, असे उद्गार यावेळी उदय सामंत यांनी काढले. मराठीच्या संवर्धनासाठी आणि जतनासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली असून परदेशात मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करत असलेल्या संस्थांना मदत करण्यासाठी मराठी भाषा विभाग सातत्यानं सहकार्य करत आहे, असंही उदय सामंत यावेळी म्हणाले.